भरती सुटलेली बघा, अतिशय महत्त्वाची म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्या गावामध्ये नोकरी असणार आहे आणि खूप महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पहा, पोलीस पाटील भरतीचा जो काही ग्रुप आहे मित्रांनो तो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे. पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की तो ग्रुप जॉईन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याची पी डी एफ या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा आणि लगेच लगेच या ठिकाणी तो ग्रुप जॉईन करा, तुम्हाला ही पी डी एफ त्या ठिकाणी मिळून जाईल. पहा, ते पहिल्यांदा काम करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. तर मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला आहे, जालना जिल्ह्याचं जे काही मुख्य ठिकाण आहे ते कोणतं आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, पटकन उत्तर द्यायचं आपल्याला तीन सेकंदामध्ये की जालना जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब होय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवायचं बघा, जालना हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? जालना जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? चला द्या उत्तर, एकदम सोपा प्रश्न आहे. तर मित्रांनो टोटल जर पाहिलं मित्रांनो या ठिकाणी तर आठ तालुके आहेत. लक्षात ठेवायचं बघा, आठ तालुके आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? चला सांगा पटकन, जालना जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, सात हजार सातशे अठरा चौरस किलोमीटर हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, औरंगाबाद जिल्हा म्हणजे आत्ताचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची पुनर्रचना करण्यात येऊन एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, याला I am P करून ठेवा कारण की पेपरला पडण्याची दाट शक्यता आहे. याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार जालना. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार आपलं याचं योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे. पहा, जालना जिल्ह्यामध्ये तालुका पुनर्रचनेपूर्वी हे तालुके होते. तर जालना जिल्हा पुनर्रचनेपूर्वी कोणते तालुके होते? पहा, जालना अंबड होते पहा, परतूर भोकरदन हे सुद्धा होते पहा, त्याच्यानंतर जाफराबाद सुद्धा, म्हणजे यापैकी सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव पासून टिंबटिंब नवीन तालुके अस्तित्वामध्ये आले. चला द्या उत्तर. तर कोणते आहेत बघा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, तीन तालुके या ठिकाणी नवीन अस्तित्वामध्ये आले. जालना जिल्ह्याच्या जास्तीत जास्त भाग हा टिंबटिंब आहे. तर जालना जिल्ह्याचा जास्तीत जास्त भाग हा मित्रांनो कसा आहे बघा, मैदानाचा आहे. लक्षात ठेवायचं आहे, मैदानाचा, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब तालुक्यामध्ये जांबुवंत टेकडी आहे. कोणत्या तालुक्यामध्ये जांबुवंत टेकडी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन घनसांगवी. लक्षात ठेवा मित्रांनो, घनसांगवी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, जालना जिल्ह्याचे प्राकृतिक रचनेनुसार टिंबटिंब मुख्य विभाग पडतात. ते विचारलं आपल्याला प्राकृतिक रचनेनुसार मित्रांनो चार मुख्य विभाग या ठिकाणी पडले जातात, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपलं बरोबर उत्तर आहे. पहा, गोदावरीला टिंबटिंब गंगा असं म्हणतात, गोदावरीला दक्षिण गंगा म्हणून ओळखलं जातं. पहा, पुढचा प्रश्न आहे, जालना जिल्ह्यामध्ये गल्हाटी ही टिंबटिंबची उपनदी आहे. बघा जालना जिल्ह्यातली नदी आलेली या ठिकाणी. तर मित्रांनो ही ऑप्शन क्रमांक तीन गोदावरीची काय पहा उपनदी आहे. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा. जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला पी डी एफ मिळणार आहेत. या पी डी एफमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी दहा हजार प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत पहा. सर्व पी डी एफ आपल्याला बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहेत पहा. मित्रांनो खूप भारी संधी आपल्याला मिळालेली पहा. योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे बघा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे पहा. त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे बघा. योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे पहा. दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ मी पाठवून देणार आहे पहा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला पी डी एफ घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे पहा. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी पी डी एफ घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज दोन हजार प्रश्न वाचले, रोज चार हजार वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी पी डी एफ घ्यायचे आहेत पहा. वेळ करायचा नाही पहा. नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा. एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल किंवा हा जो काही क्यू आर आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या. अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. विरुद्ध देशाचे ड्रोन हे लेझरने पाडणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर मित्रांनो इस्रायल हा देश या ठिकाणी पहिला आहे पहा. कोणता? इस्रायल हा देश. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ऑपरेशन स्पायडर वेब ही गुप्त ड्रोन हल्ला मोहीम कोणत्या देशाने राबवली? तर मित्रांनो ही कोणत्या देशाने राबवली आहे? तर ऑप्शन क्रमांक बी युक्रेन या देशाने राबवलेली पहा. नवे नवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर मित्रांनो हे सातारा जिल्ह्यामध्ये होणार आहे पहा. कितवं? नव्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एअर इंडियाने बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनर विमानाचा अपघात कोणत्या ठिकाणी झाला होता? तर अहमदाबादमध्ये मित्रांनो हा अपघात झालेला आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताने कोणत्या देशासोबत टायगर क्लाव लष्करी सराव केला? तर कोणत्या देशासोबत केला मित्रांनो? याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक ए ब्रिटन या देशासोबत केला पहा.
नेक्स्ट मित्रांनो, महिला आशियाई हॉकी कप दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलं? तर हे चायनामध्ये मित्रांनो करण्यात आलं. पहा, भारतातील पहिली वंदे भारत ट्रेन मेंटेनन्स डेपो कोणत्या ठिकाणी बांधला जात आहे? तर मित्रांनो हा जोधपूरमध्ये बांधला जात आहे. कुठं? जोधपूरमध्ये. राष्ट्रपतींच्या एडीसी बनणाऱ्या पहिल्या महिला नौदल अधिकारी कोण बनल्या? तर प्रेरणा देवस्थळी या बनलेल्या आहेत. पहा, कासव संवर्धनासाठी निवडण्यात आलेलं नागशंकर मंदिर कोठे आहे? तर मित्रांनो नागशंकर मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हे आसाम राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ऑप्शन क्रमांक डी आसाम. समृद्धी महामार्गावर सर्वाधिक लांबीचा बोगदा कोणत्या ठिकाणी उभारण्यात आला? तर इगतपुरी ते कसारा. ऑप्शन क्रमांक बी इगतपुरी ते कसारा याचे योग्य उत्तर आहे. पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी नियुक्त केलेले अठराव्या शतकातील मराठा आरामाचे पहिले प्रमुख म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन्स क्रमांक सी कान्होजी आंग्रे यांना ओळखलं जातं. पहा, कोणाला? कान्होजी आंग्रे. सोमनाथ मंदिर टिंबटिंब या राज्यामध्ये आहे. तर सोमनाथ मंदिर मित्रांनो गुजरातमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात ठेवायचे पहा, कुठं? गुजरात राज्यामध्ये पाहायला मिळतं. खालीलपैकी कोणतं वृत्त भारतातून जातं? तर कर्कवृत्त मित्रांनो हे आपल्याला भारतातून जाताना दिसत आहे. एकशे चार नंबरचा प्रश्न आहे पहा, मानवी शरीराच्या कोणत्या भागामध्ये हिप्पोकॅम्पस स्थित असतो? काय प्रश्न आहे बघा, मानवी शरीराच्या कोणत्या भागामध्ये हिप्पोकॅम्पस स्थित असतो? तर मेंदूमध्ये मित्रांनो आपलं योग्य उत्तर आहे पहा, कुठं? मेंदू. पुढीलपैकी को कोणत्या लोकसंख्या धोरणानुसार भारतीय पुरुषांचं विवाहाचं वय किमान एकवीस वर्ष आणि स्त्रियांचं किमान अठरा वर्ष निश्चित करण्यात आलेलं आहे? तर राष्ट्रीय लोकसंख्या धोरण एकोणीसशे शहात्तर, लक्षात ठेवायचं आहे पहा. पाण्यामध्ये क्लोरीन नेहमी मिसळतात याचं कारण विचारलंय. तर क्लोरीन का मिसळलं जातं? तर जंतूंना मारण्यासाठी मित्रांनो क्लोरीन मिसळलं जातं. पहा, पंडिता रमाबाई यांना कैसरे हिंद हा जो काही किताब आहे हा का देण्यात आला होता? तर मित्रांनो त्यांनी स्त्री शिक्षणाचा कार्याचा गौरव केला होता, त्यामुळे त्यांना या ठिकाणी कैसरे हिंद किताब देण्यात आला होता. पहा, टिंबटिंब यांनी अठराशे शहाण्णव मध्ये विधवा विवाह विवाह उत्तेजक मंडळ स्थापन केलं. तर महादेव गोविंद रानडे आणि विष्णू शास्त्री पंडित याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, टिंबटिंबला आधुनिक भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा असं म्हटलं जातं. तर कोणाला म्हटलं जातं मित्रांनो मॅग्ना कार्टा? तर वूडचा खलिता, ऑप्शन क्रमांक बी वूडचा खलिता याचं योग्य उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न मित्रांनो, शेतकऱ्यांनी टिंबटिंब जिल्ह्यामध्ये साराबंदी चळवळ चालू केली. तर मित्रांनो खेडा, लक्षात ठेवा मित्रांनो, खेडामध्ये साराबंदी चळवळ चालू केली होती. पहा, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या कोणत्या किताबाचा त्याग केला?
तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सर या किताबाचा त्यांनी त्याग केला. पहा कोणत्या? सर. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्राची निर्मिती करण्याची योजना टिंबटिंब यांनी तयार केली. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Lord Mountbatten. Option क्रमांक सी लॉर्ड माउंट बॅटन. मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव कोणी मांडला? तर आचार्य अत्रे यांनी मांडला होता. कोणी? आचार्य अत्रे यांनी मांडला होता. पहा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये टिंबटिंब हे कार्यकारी प्रमुख असतात, तर राष्ट्राध्यक्ष याचं योग्य उत्तर आहे. पहा कोण असतात? राष्ट्राध्यक्ष. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, भारतात भारताचे हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, तर कोण असतात मित्रांनो? उपराष्ट्रपती. मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. कोण असतात? उपराष्ट्रपती. कायद्याची निर्मिती कोण करतं? तर मित्रांनो कायदे मंडळ करतं. पहा समजलं, कायद्याची निर्मिती कोण करतं? कायदे मंडळ करतं. नेक्स्ट मित्रांनो, भारताने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये टिंबटिंब या ठिकाणामधून पहिला अग्निबाण अवकाशामध्ये सोडला. तर मित्रांनो थुंबा, ऑप्शन क्रमांक बी थुंबा या ठिकाणामधून. पृथ्वीच्या सर्वात बाहेरील घन स्वरूपातील थरास काय म्हणतात? तर मित्रांनो काय म्हणतात त्याचं लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक डी भूकवच असं म्हणतात. भूकवचाच्या वरच्या थराला मित्रांनो काय म्हटलं जातं? तर वरच्या भागाला मित्रांनो सियाल असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं आपल्याला सियाल. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब हा रूपांतरित खडक आहे, तर संगमवर, संगमनेर नाही तर संगमवर हा मित्रांनो रूपांतरित खडक आहे. खोल समुद्रामध्ये मत्स्यपालन सहा हजार राबवणारा भारत हा जगातील कितवा देश ठरतो? तर खोल समुद्रामध्ये मोहीम मत्स्यपालन सहा हजार राबवणारा भारत हा सहावा देश ठरत आहे. सध्या बातम्यांमध्ये असणारं बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाची लांबी किती आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सातशे एक किलोमीटर याचं योग्य उत्तर आहे. पहा किती आहे? सातशे एक. नेक्स्ट मित्रांनो, यंदाची दोन हजार पंचवीसची जी सेवन शिखर परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित केली होती? तर कॅनडामध्ये आयोजित केली होती मित्रांनो. नेक्स्ट मित्रांनो, विनिंग the inner battle, काय प्रश्न आहे पहा, winning the inner battle, winning the year inner battle हे पुस्तक कोणाचं आहे? तर शेन वॉटसन. मित्रांनो शेन वॉटसन कोणत्या देशाचा खेळाडू आहे सर्वांना माहीत असेल, लगेच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. पहिला खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसचं आयोजन खालीलपैकी कोठे करण्यात आलं होतं? तर मित्रांनो कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? तर दीव या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक डी दीव या ठिकाणी. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय पोस्ट विभागाने डिजिपन नावाचा डिजिटल पत्ता सादर केला, तर त्यामध्ये किती अंक असतात? तर त्यामध्ये किती अंक असतात? तर दहा अंक असतात मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, दहा अंक असतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जम्मू आणि काश्मीरमधील कोणत्या जिल्ह्याला जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं, चिनाब रेल्वे पुलाचं म्हणजे जे काही ब्रिज आहे त्याचं उद्घाटन झालं? तर रियासी या ठिकाणी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे रियासी.
पुढचा प्रश्न मित्रांनो, सध्या चर्चेत असलेलं एम एस सी इरिना खालीलपैकी काय आहे? तर खालीलपैकी काय आहे मित्रांनो? तर जगातील सर्वात मोठं मालवाहू जहाज आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी, जगातील सर्वात मोठं मालवाहू जहाज. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागाने खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हेलिकॉप्टर उत्पादन कारखाना उभारण्यासाठी मॅक्स एरोस्पेस लिमिटेडसोबत सामंजस्य करार केला आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी नागपूर, लक्षात ठेवायचं आहे नागपूर. नेक्स्ट आहे पहा, भारतातील पहिला केबल स्टँड रेल्वे पूल हा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक बी जम्मू काश्मीर आपले योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो एकशे चौतीस नंबरचा, होर्मुझ खाडी. काय प्रश्न आहे बघा, होर्मुझ खाडी कोणत्या देशादरम्यान आहे? तर होर्मुझ खाडी इराण आणि ओमानमध्ये आपल्याला पाहायला मिळते. शक्तिपीठ महामार्गाबद्दल बरोबर असलेलं पर्याय आपल्याला निवडायला लावलेला आहे. तर लांबी किती बघा, आठशे पाच किलोमीटर, राज्यातील सर्वाधिक लांबीचा आहे. बारा जिल्ह्यामधून जाणारे पहा, हे सुद्धा बरोबर आहे. नागपूरहून गोवा जाण्यास फक्त दहा तास लागतात, परंतु हा जर पूर्ण झाला तर आठ तास लागणार आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व विधानं मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहेत. सध्या चर्चेत असणाऱ्या उल्हास ही केंद्राची योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी शिक्षण. मित्रांनो ही कशाशी संदर्भामध्ये? तर शिक्षणाशी संबंधित आहे पहा. देशात खालीलपैकी बरोबर नसलेला पर्याय आपल्याला ओळखायचा आहे मित्रांनो, बरोबर नसलेला पर्याय. तर बघा मित्रांनो, देशातील पहिलं प्लास्टिक विद्यापीठ वापी गुजरात या ठिकाणी पहा, हे बरोबर आहे. देशातील पहिलं खाजगी विमानतळ दुर्गापूर पश्चिम बंगालमध्ये, हे सुद्धा बरोबर आहे. देशातील पहिलं सिकलनेसग्रस्तांना मोफत एस टी प्रवास सुविधा देणारं राज्य सुद्धा आपलं महाराष्ट्र आहे. आणि देशातील पहिलं कॉम्पॅक्ट सिटी बंगळुरू मित्रांनो हे या ठिकाणी चुकीचं आहे पहा. कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे, टिंबटिंब यांचं मूळ गाव नारायण सूर्यजीपंत ठोसर वय. टिंबटिंब यांचं मूळ नाव नारायण सूर सूर्यजीपंत ठोसर, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा दोनशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घेतली नसेल तर लवकर घ्या पहा. आता आपल्याकडे ती वेळ आहे मित्रांनो, या वेळेमध्ये या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, कारण की बघा या ठिकाणी खूप महत्त्वाची भरती आपल्यासमोर आलेली पहा. एकदा नोकरी लागली का टेन्शन नाही, त्यामुळे या हा चान्स आपल्याला सोडायचा नाही पहा. अतिशय उपयुक्त चान्स आहे. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो मी दहा हजार प्रश्न देणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणारे, जालना जिल्ह्याविषयी माहितीसुद्धा मिळणार आहे. आणि लवकरात लवकर घ्या, तुम्हाला यामध्ये एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, सर्व जी के मिळणार आहे पहा, गणित बुद्धिमत्ता मिळणार आहे, मराठी व्याकरण मिळणार आहे बघा दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तर क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याकडे आता थोडाच टाईम आहे बघा, लगेच या ठिकाणी पेपरसुद्धा होणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी लगेच पी डी एफ घेऊन टाका मित्रांनो. जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्ही फोनपे गुगल पे करा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घेऊन टाका पहा आणि लगेच अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. आता या ठिकाणी बघा नवीन पोलीस भरती करणारे तसेच अभ्यास करणारे सुद्धा फॉर्म भरणारे, त्यामुळे आपल्याला अभ्यास जास्त कसून करायचा आहे पहा. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो आणि अभ्यासाला लागा. एक एक मिनटं महत्त्वाचं आहे पहा. वेळ वाया गेल्यावर आपल्याला काहीच हाती लागणार नाही. आता एवढा टाईम आपल्याला भेटतो तेवढ्या टाईमामध्ये वाचन करायचं आहे आणि सराव करायचा आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये फोनपेला पाठवा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे प्रश्न लगेच पाठवून देईल पहा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा. व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व पी डी एफ या ठिकाणी मिळून जातील पहा. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला लागा, वेळ वाया घालवायचा नाही.